धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आनंदी सगळ्यांना जेवायला वाढत असते. तेव्हा अरविंद विचारतात की आज जेवणात काय आहे? आनंदी म्हणते की मेथीचे पराठे केलेले आहेत, बाबा तुम्हाला खूप आवडतात ना म्हणून. तेव्हा ते म्हणतात की हो मला आवडतात, आपल्या नाशकात ना एका ठिकाणी छान पराठे मिळतात, मी ते बेनाऱ्यांकडून मागवायचो. कुठले ते ठिकाण? त्यानंतर मग आदर्श म्हणतो की खाऊ गल्ली. तेव्हा अरविंद म्हणतात की हो बरोबर, अगं मी ऑफिसमध्ये बेनाऱ्यांकडून रोज ते पार्सल मागवायचो, मला खूप आवडायचे ते. तेव्हा आनंदी म्हणते की हो बाबा, बेनाऱ्यांनी मला ते सांगितलं होतं, म्हणूनच मी जेव्हा तुमच्या औषधं आणायला गेले तेव्हा तिथूनच मेथी घेऊन आले आणि तुमच्यासाठी पराठे बनवलेत. त्यानंतर आनंदी बोलता बोलता आदर्शला सांगते की आदर्श सर, आज ना मला कविता मॅडम भेटल्या होत्या. आता कविताचं नाव घेतल्यानंतर सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात. आकांक्षाला टेन्शन येऊ लागतं. आकांक्षा विचार करते की अरे बापरे, आता वहिनी माझ्याबद्दल सगळं सांगते की काय याला, पण ती काहीच सांगत नाही. आनंदीला तो विचारतो की त्या ती काय बोलली? मग आनंदी ही आकांक्षाकडे एकदा बघते आणि नंतर म्हणते की काय नाही, सहजच बोलत होत्या आणि सगळ्यांची चौकशी केली त्यांनी, सगळे कसे आहेत विचारपूस करत होत्या, त्या पण व्यवस्थित आहेत. तेव्हा मग हे ऐकून आदर्शला बरं वाटतं. नंतर मग सार्थक आता जेवायला येतो. सार्थक म्हणतो की अरे वा, घमघमाट तर छान सुटलाय, काय आहे जेवायला? तेव्हा आदर्श म्हणतो की मेथीचे पराठे केलेत आनंदीने स्पेशल. तेव्हा सार्थक जेवायला बसतो आणि म्हणतो की अरे वा, खरंच खूप छान वास येतोय. नंतर सार्थकही जेवायला बसतो. सार्थक विचारतो की हे काय, आई कुठे आहे? आई नाही आली जेवायला? शलाका म्हणते की काकू जेवायला येणार नाहीये. तेव्हा सार्थक विचारतो की का, काय झालं आईला, बरं नाही वाटत आहे का? तेव्हा ती म्हणते की तू जाऊन बघ ना सुधा काकूला विचारून की ती का जेवायला येत नाहीये, तशीही तुला तिची खूप काळजी असते ना, मग जा विचार, असं म्हणून सार्थकला ती टोमणा मारते. आणि त्यानंतर मग आनंदी विचार करू लागते की नेमकं आईंना काय झालं असेल. तेव्हा मग सार्थक आणि आनंदी दोघंही मिळून आता सुधाच्या खोलीत जातात. सार्थक म्हणतो की आई काय झालं, तू जेवायला काय येत नाहीयेस? तेव्हा आता सुधाच्या डोळ्यात पाणी येतं. सुधा म्हणते की नाही रे सार्थक, मला खरंच जेवणाची इच्छा नाही आहे, भूक नाही आहे मला. सार्थक म्हणतो की असं कसं चालेल? ती म्हणते की वृंदा घर सोडून गेली आहे आणि माझा फोनही नाही उचलत आहे, घशाखाली कसा घास जाईल? आणि हे सगळं नाही आनंदीमुळे होते, आनंदीमुळेच ती वृंदा घर सोडून गेली आहे आणि हे सगळं हिच्याचमुळे घडत आहे. सार्थक म्हणतो की अगं आई असं काय बोलतेस तू, आनंदीने याच्यामध्ये काय केलं आहे? तर ती म्हणते की आनंदीनेच केलं आहे. अरे ही या घरात आली तेव्हापासून घरामध्ये प्रॉब्लेम्स चालू झालेत, अगोदर असं कधीच नव्हतं. तेव्हा मग सार्थक म्हणतो की आई लक्षात घे तू, असं काहीही नाही आहे. अगं आनंदींची याच्यामध्ये काय चूक आहे मला सांग ना. नाही मला आता तू सांगच की काय चूक आहे. अंशुमनला रेश्मा घरी घेऊन आली ही यांची चूक आहे का? अंशुमनला तिने ऑफिसमध्ये ठेवलं म्हणून यांनी स्वतःची नोकरी सोडली तुझ्या शब्दाखातर. आता ती जेवायला त्याला घेऊन आली, यात पण आनंदीची चूक आहे असं वाटतंय का तुला? हे सगळं ना रेश्मामुळे घडतंय आणि म्हणूनच तुला ते कळलं म्हणून तू तिला बोललीस ना आणि त्यानंतर वृंदा काकूलाही बोललीस. तेव्हा मग तिथे अरविंद येतो आणि म्हणतो की बरोबर आहे सार्थकचं, हे बघ काही झालं सुद्धा तरीही वृंदाची चूक आहे हे तिच्या लक्षात आलेलं आहे, म्हणूनच तिची चूक आहे ती गप्प बसली आहे. तेव्हा सुधा म्हणते की पण ती घर सोडून गेली. तेव्हा ते म्हणतात की हो सोडू देत घर, ती शांत झाली की येईल, तुला तिचा स्वभाव माहीत आहे ना कसा आहे तो, ती शांत झाली की येईल पुन्हा घरी, काळजी करू नका आणि सगळेजण जेवायला चला, आनंदी सार्थक तुम्हीही कसलं टेन्शन घेऊ नका, असं म्हणून सगळेजण आता जेवायला जातात. त्यानंतर रेश्माने अंशुमनला भेटायला बोलवलेलं असतं. अंशुमन ती काठी हातातली आता टाकून देतो. तेव्हा रेश्मा म्हणते की अहो हे काय करताय काय तुम्ही? तेव्हा तो म्हणतो की कंटाळा आलाय या सगळ्या ॲक्टिंगचा, असं हाताला काठी घेऊन घेऊन चालणं कंटाळा आलाय. तेव्हा ती म्हणते की तुम्हाला त्याचेच पैसे मिळत आहेत, लक्षात घ्या. तेव्हा तो म्हणतो की हो मॅडम मला जरा पैसे हवे होते. ती म्हणते की काय हो तुमचं नेहमीचं पैसे पैसे, मी प्रत्येक वेळेला तुम्हाला तुमच्या कामाचे पैसे देत असते आणि प्रत्येक वेळेला तुम्ही सारखे सारखे पैसे मागत असता. तेव्हा तो म्हणतो की मॅडम मला तशी गरजच आहे, कारण मी उद्या लग्न करतोय. हे ऐकल्यावर ती बघतच राहते. ती म्हणते की काय लग्न? तो म्हणतो की हो, मोठ्या मुश्किलीने एक मुलगी तयार झाली आहे आणि त्याच्यासाठी पैसे हवे आहेत. तेव्हा रेश्मा म्हणते की मग कामाचं काय? तो म्हणतो की काम करेनच मी, त्याची तुम्ही काळजी करू नका, एकदा की माझं लग्न झालं की बरं, तुम्ही काय आपल्या सार्थकच्या मागे आहात, माझं काय, माझंही काहीतरी फ्युचर हवं ना. तेव्हा ती त्याच्या हातात पैसे देते आणि म्हणते की हे घ्या पैसे आणि हे तुमच्या लग्नाचं गिफ्ट म्हणून समजा आणि काम व्यवस्थित करा. तेव्हा तो खुश होतो आणि म्हणतो खरंच खूप खूप thank you, मी तुमचं काम व्यवस्थित करेन आणि हो ही काठीही व्यवस्थित सांभाळेन मी, त्याने सिंपती मिळते ना मला आणि पैसेही मिळत आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका गरिबाचा संसार थाटण्याचं पुण्य तुम्हाला मिळेल, अंशुमन म्हणतो. त्यानंतर आनंदी आता टेन्शनमध्ये असते. ती विचार करते की जे आई म्हणत होत्या ते खरंच खरं असेल का, माझ्यामुळेच या घरामध्ये प्रॉब्लेम होत आहेत का? तेव्हा ती असे विचार करत असताना सार्थक येतो. सार्थक म्हणतो की काय झालं आनंदी, तुम्ही इतका कसला विचार करत बसलायत आणि कसल्या विचारांमध्ये इतक्या गुंगल्या आहेत? तेव्हा मग आनंदी म्हणते की सार्थक सर, मला असं वाटतंय की हे सगळं होतंय ते माझ्यामुळे होतंय का? आई जे म्हणाल्या ते खरंच असेल का? माझ्यामुळे त्या घरात मतभेद आणि वाद होत आहेत का मी आल्यापासून? सार्थक म्हणतो की नाही आनंदी, तुम्ही असा विचार करू नका, तुमच्यामुळे काही झालं नाही आहे आणि जे काही होतंय ते थोडा कमी प्रमाणात प्रत्येक घरामध्ये घडतच असतं. कसं आहे ना, प्रत्येक घरामध्ये वाद हे होतच असतात. हाताची पाची बोटं जशी सारखी नसतात तसेच घरातल्या प्रत्येक मंडळींचे स्वभाव हे वेगवेगळे असतात. कोणी तापट असतं, कोणी प्रेमळ असतं, तर कोणी समजूतदार असतं. पण सगळेजण एकमेकांसोबत राहतच असतात ना. तसंच असतं की जशी ही आपल्या हाताची पाच बोटं आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे आहेत, सगळ्यांशी जुळवून घ्यायला लागतं. हे मी तुम्हाला काही सांगायला नको. म्हणूनच मी सांगतोय की तुम्ही माझ्यापेक्षा जास्त समजूतदार आहात, तुम्ही सगळं समजून घेता. फक्त इतकंच आहे की तुम्ही या बाबतीत जरा खचून जाऊ नका. काय ना, आई जरा चिडली म्हणूनच ती तसं बोलून गेली, पण तुम्ही तसं प्लीज चुकीचा अर्थ काढू नका. आणि आनंदी, तुम्ही आज जे काही केलं आहे ना ते खरंच खूप छान केलं आहे. I am proud of you. तुम्ही त्या अंशुमनला घराबाहेर काढलं ना ते खरंच योग्य केलं.
अशा माणसांना घराच्या बाहेर काढलंच पाहिजे, नाहीतर ती घा माणसं घर पोखरायला सुरुवात करतात. तेव्हा आनंदी म्हणते की हो सर, तुमच्यासारखा सपोर्ट करणारा नवरा जर प्रत्येक मुलीच्या आयुष्यात असेल तर तिला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणारच नाही ना सर. तुम्ही खूप चांगले आहात सर, तुम्ही प्रत्येक वेळेला मला सपोर्ट करत असता. तेव्हा सार्थक ते ऐकून थक्क होतो. सार्थक म्हणतो की चला, म्हणजे तुम्ही मान्य केलं की मी तुमचा सपोर्ट करणारा नवरा आहे. आनंदी म्हणते की मला तसं म्हणायचं नव्हतं सर. सार्थक म्हणतो की एक एक मिनिट, तुम्ही आता काही बोलू नका याच्यावर, मला माहिती तुम्ही काय बोलाल, मला असं बोलायचं नव्हतं, मला तसंच बोलायचं होतं आणि असं बोलून तुम्ही माझा मूड खराब करणार, त्यापेक्षा माझा हा चांगला मूड आहे ना तो तसाच राहू दे, मी निघतो. असं म्हणून तो तिथून आता जातो. आणि त्यावेळेला सार्थक तिथून गेल्यानंतर आनंदी त्याला काहीही बोलत नाही, ती गप्प ते ऐकते आणि तीही आता गालातल्या गालात हसू लागते. भिंगरी जेवण बनवताना म्हणते की ताई, मला जरा अर्ध्या दिवसाची रजा मिळेल का, मला नाही का लग्नाला जायचं आहे. आनंदी म्हणते की अगं हो जा, पण काय आहे, कोणाचं लग्न आहे आणि तुला लग्नाला जायचं होतं तर सुट्टी घ्यायचीस ना. ती म्हणते की अहो ताई, काय झालं ना, अचानक ठरलं लग्न म्हणूनच मला जावं लागतंय आणि कसं झालं ना की ते ताईचं लग्न आहे, ती मला म्हणाली की लवकर ये, मी पण तुमच्यासारखी त्यांच्याकडे काम करते. तेव्हा आनंदी म्हणते की ठीक आहे जा तू, हे सगळं मी बघते, अगं अर्धा दिवस नको, तू आत्ताच निघ. तेव्हा भिंगरी म्हणते की thank you ताई. मग आनंदी तिला येऊन पैसे देते आणि म्हणते की जा जा, तुला खर्चासाठी लागतील ना आता लग्न आहे तर, म्हणून जा. आनंदी तिला पैसे देऊन तिथून जायला सांगते. आता भिंगरी तिला thank you म्हणते. भिंगरी फोन तिथेच विसरून जाते आणि त्याच वेळेला जिचं लग्न असतं ती तिची ताई तिला फोन करते आणि म्हणते की भिंगरी कुठे आहेस तू? तेव्हा आनंदी म्हणते की मी भिंगरी नाही, माझ्याकडे भिंगरी काम करते, काय ना ती फोन इथेच विसरून गेली आहे, ती तुमच्याच लग्नाला निघाली. तेव्हा ती मुलगी म्हणते की अहो ताई, मी तुमच्याबद्दल खूप ऐकलं आहे, कधीतरी मला भेटा. त्यानंतर मग आनंदीला बाजूला व्हिडिओ कॉलमध्ये अंशुमन दिसतो. ती म्हणते की हा तर अंशुमन होता, याचा अर्थ अंशुमन लग्न करतो या मुलीबरोबर. असं ऐकून आनंदीला आता धक्का बसतो. आनंदीच्या लक्षात येतं की ज्या मुलीचं लग्न आहे, जी चांगली आहे, तिच्याशी अंशुमन लग्न करतोय, हे थांबवलंच पाहिजे. तरी ते भिंगरी येते आणि म्हणते की ताई, मला जरा उशीरच झाला यायला. तेव्हा मग ती ताई म्हणायला लागते की अगं तसं नाही, खूप उशीर केलास, मला वाटलं येतेस की नाही. भिंगरी म्हणते की अहो सकाळी कामं संपवता संपवता उशीर झाला आणि माझ्या त्या ताईसाहेब आहेत ना, मी म्हणाली तुम्हाला, त्यांनीच मला सांगितलं की जा लवकर म्हणून. मग लगेच भिंगरी म्हणते की बरं तुमचे होणारे हे कुठे आहेत, त्यांच्याशी भेटवलं नाहीस मला तू. तेव्हा मग आता अंशुमनला ती आवाज देते, अहो इकडे या. तेव्हा भिंगरी त्याला बघते आणि तिच्या लक्षात येतं की आनंदीने याच माणसाला घराबाहेर हकलवलेलं असतं, पण अंशुमन तिला काहीच बोलू देत नाही. आनंदी घाईघाईने निघते. अरविंद येतात आणि म्हणतात की काय गं आनंदी, इतक्या घाईत निघालीस कुठे, सगळं ठीक आहे ना? तेव्हा आनंदी म्हणते की बाबा, ॲक्च्युली आपल्याकडे जे भिंगरी काम करते ना, ती तिचे दुसरीकडे कुठे काम करते, त्या मालकिनीचं लग्न आहे आणि ती तिचा फोन इथेच विसरून गेली आहे, म्हणून तिला फोन द्यायला जायचं आहे. तेव्हा अरविंद म्हणतात की ठीक आहे, जा व्यवस्थित तू. आनंदी आता घाईघाईने निघते. तितक्यातच आनंदी देवळाकडे जात असताना मागून केदार असतो आणि केदारने आनंदीला पाहिलेलं असतं. केदार म्हणतो की काय झालं या आनंदीला, ही इतकी घाईघाईने कुठे चालली आहे? आणि केदार आता तिचा पाठलाग करायला म्हणून तिच्या मागे मागे जायला लागतो. त्यानंतर भिंगरी त्याला म्हणते की मी तुम्हाला कुठेतरी पाहिलं आहे. तेव्हा तो म्हणतो की हो हो, मी पण पाहिलं आहे तुम्हाला, तुम्ही माझ्या साहेबांकडे काम करता मला माहीत आहे. त्यानंतर अंशुमनला त्याची सासू बाजूला घेऊन जाते. तितक्यातच भिंगरी म्हणते की ताईसाहेब, मला जरा काहीतरी सांगायचं आहे या माणसाबद्दल, ह्याचं ना मला जरा काहीतरी कुठेतरी चुकीचं वाटतंय. तेव्हा मग आता अंशुमन पुन्हा येतो आणि म्हणतो की काय झालं, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा ती म्हणते की नाही, असं काही नाही. मग अंशुमन म्हणतो की चला, लग्नाची वेळ जवळ आलेली आहे, आपण लग्नासाठी उभे राहूया. आता गुरुजी हे विधी सुरू करायला जातात, तितक्यातच आनंदी येते आणि जोरात थांबा असं ओरडते. आता केदार देखील तिकडे येतो आणि केदार ते सगळं बघायला लागतो. केदार म्हणतो की शपथ बापरे, आनंदी तिच्या पहिल्या नवऱ्याचं लग्न मोडत आहे. आणि केदारला हे पाहून धक्का बसतो. त्यानंतर आनंदी येते आणि म्हणते की काय चाललंय तुझं हे अंशुमन? तेव्हा मग आता अंशुमन म्हणतो की तुझं इथे काय आहे? केदार म्हणायला लागतो की याचा व्हिडिओ शूट केला पाहिजे, म्हणजे मला शलाकाला दाखवता येईल की आनंदी काय करत आहे ते. तेव्हा मग आता अंशुमनचा चेहरा चांगलाच पडलेला असतो. तेव्हा ती मुलगी विचारते की तुम्ही कोण आहात ताई, आणि तुमच्याशी तर मगाशी मी व्हिडिओ कॉलवर बोलले. तेव्हा अंशुमन थक्क होतो. नंतर अंशुमन म्हणतो की ठीक आहे आनंदी, प्लीज मला माझं लग्न करू दे, तू तुझं लग्न करून मोकळी झालीस ना. तेव्हा आनंदी म्हणते की काय, मी व्यवस्थित आहे, पण तू चुकीचं आहे हे तू सांगितलं नसशील. या मुलीला काय सांगितलंस तू की तू तुझं लग्न मोडलंयस म्हणून? असं कधीच नाही, तू तुझं लग्न नाही मोडलंयस तर मी तुझ्याबरोबर लग्न मोडलं आहे आणि मी तुला डिवोर्स दिला आहे. मग तेव्हा ती मुलगी म्हणते की म्हणजे काय बोलताय तुम्ही, तुम्ही कोण आहात नक्की? तेव्हा आनंदी म्हणते की हो, मी कोण आहे मी तुम्हाला सांगते. मी आत्ताची ओळख माझी अशी आहे की मी सार्थक राजाध्यक्षांची बायको आहे, पण माझी पहिली ओळख वेगळी आहे. तेव्हा ती मुलगी विचारते की म्हणजे तुम्ही कोण आहात आणि यांच्या कोण लागता? तेव्हा आनंदी म्हणते की दुर्दैवाने या अंशुमनची मी पहिली बायको आहे आणि याने मला नाही तर मी याला सोडलं आहे, कारण हा अत्यंत दुर्दैवी आणि विचित्र चालीचा माणूस आहे, म्हणूनच मला याला सोडावं लागलं, कारण हा त्रास देण्याशिवाय काही करू शकत नाही आणि हा कोणत्याही बाईचा नवरा होण्याच्या लायकीचाच नाही. आनंदी पुढे म्हणते की जसं तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, जशी तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस, तशीच वाट मी दुसऱ्या कुठल्याही मुलीची लागू देणार नाही. आणि तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस तसं मला या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ द्यायचं नाही, याच्यासाठी मी इकडे आली आहे असं आनंदी सरळ बोलून दाखवते आणि ती मुलगी गप्प होते.
त्याच वेळेला आता हे सगळं व्हिडिओ शूट केदार करत असतो आणि आनंदीने आता अशा प्रकारे अंशुमनचं लग्न मोडलेलं असतं. पुढच्या भागामध्ये शलाका म्हणते की काकू, मी तुला सांगत होते ना, या आनंदीचं मला काही खरं वाटत नाही. हे आनंदी दाखवते एक आणि करते एक. सुधा म्हणते की म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे तुला शलाका नेमकं? शलाका तिला व्हिडिओ दाखवते आणि म्हणते की हे बघ, त्या आनंदीचे काय प्रताप चाललेत ते. आणि सुधा तिची व्हिडिओ बघते आणि म्हणते की हे बघ, तिचे तिच्या आधीच्या नवऱ्याबरोबर नक्कीच काहीतरी संबंध आहेत, मी सांगते तुला. आणि सुधा तिचा व्हिडिओ बघते आणि तिला चीड येते. त्याच वेळेला आनंदी येत असताना तिथे सुधा येते आणि म्हणते की थांब आनंदी, बाहेरच थांब, आतमध्ये येऊ नकोस. तेव्हा आनंदी म्हणते की काय झालं आई? तेव्हा सुधा म्हणते की तुला काय गरज होती तुझा जो आधीचा नवरा होता त्याच्या लग्नामध्ये जाण्याची आणि त्याचंच लग्न मोडण्याची तुला काय गरज होती, त्याच्याशी तुझा काय संबंध काय आहे? असं सरळ आता सुधा आनंदीला सवाल करते. त्याच वेळेला तिथे आनंदी दरवाजात असताना सार्थक येतो आणि सार्थक हे सगळं ऐकतो. आता सुधाच्या या प्रश्नांवर आनंदी नेमकं काय उत्तर देणार आणि सार्थक तिची कशी सोबत करणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.